आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होता. या मेळाव्यात बोलताना धनंजय मुंडे यांनी नाव न घेता वाल्मिक कराडच्या नावाचा उल्लेख केलाय. धनंजय मुंडे म्हणाले की गेल्या दहा महिन्यांपासून एक माणूस इथं नाही, जगमित्र कार्यालय तरीही सुरू आहे. नाव न घेता धनंजय मुंडे यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची आठवण नाव न घेता उल्लेख केला. मला माझ्या सहकार्याची आज आठवण येतेय. परळीतले जगमित्र कार्यालय बारा महिने चोवीस तास सुरू होते आणि आहे, पण तिथं एक व्यक्ती नाही. त्या कार्यालयातून अडल्या नडलेल्यांना, गोरगरिबांना आपण मदत करायचो, पण या सगळ्यात एक सहकारी आपल्यात नाहीये याची मला जाणीव आहे. कुणाचं काय चुकलं काय नाही हे न्यायदेवता तपासून पाहिल असं धनंजय मुंडे म्हणाले. परळीच्या प्रचार सभेत वाल्मिक कराड यांची आठवण काढून शहरात हजारोंच्या संख्येनं असलेल्या वाल्मिक अण्णा समर्थकांना चुचकारण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनी केल्याची चर्चा आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड काही महिन्यांपासून जेलमध्ये आहे. वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणात आल्यानंतर त्याचे निकटवर्तीय असलेल्या माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड उठली. या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचं नावही जोडलं गेलं आणि यामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून काहीसे बाजूला फेकल्यासारखी धनंजय मुंडेंची अवस्था झाली. मात्र एवढं सगळं होऊनही मुंडे अद्यापही धनंजय मुंडे यांना आरोपी वाल्मिक कराडची आठवण येत असल्याचं पाहायला मिळतंय. दहा महिन्यांपासून आपला एक व्यक्ती आपल्यासोबत नाही असं म्हणत धनंजय मुंडे यांनी वाल्मिकची आठवण काढली आहे. परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात धनंजय मुंडेंनी वाल्मिकची आठवण काढली आहे. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या काढलेल्या आठवणीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेवर सडकून टीका केली आहे. तर अजित पवारांचे आता तरी डोळे उघडावेत आणि धनंजय मुंडेंना पाठीशी घालणं बंद करावं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. राक्षसी प्रवृत्तीच्या वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या केली. अशा व्यक्तीबद्दल कोणत्याही भावना असणाऱ्या माणसाला माणूस म्हणता येणार नसल्याचं म्हणत सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर टीका केली. अशा नेत्यांना निवडून न देण्याचं आवाहनही दमानिया यांनी परळीच्या जनतेला केली आहे.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा फोटो व्हिडिओ जेव्हा समोर आले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. एवढ्या क्रूरपणे देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या सगळ्याचा मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड जेलची हवा खातोय. यामुळे टीकेचे धनी ठरलेले आणि मंत्रिपदावरून पायउतार व्हावे लागलेले राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे हे अद्यापही वाल्मिकच्या प्रेमातून बाहेर पडल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडेंवर पुन्हा एकदा टीकेची झोड उठली आहे. वाल्मिकची आठवण काढणाऱ्या धनंजय मुंडेंना धनंजय मुंडेंच्या लेकरांचा तो केविलवाणा चेहरा आठवला नसेल का, हा प्रश्न निर्माण होतोय.
या परळीतल्या मातीतल्या माणसासाठी झालेलो आजपर्यंत सेवा करत आलोय. बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होते. म्हणून आज या आठ नऊ महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद साहेब.
स्वानंद सर, स्वानंद सर, महाराज.